आणि पहिल्याच सर्व्हिसिंगला काय आलं तर तिच्या वरतून पाणी गळतं माझ्याकडून व्हिडिओ घेतले वरतून येणार बोटावानी धार लागते पूर्ण पाणी गळतं त्याच्यानंतर सगळी गाडी गंज पकडली त्याच्यानंतर गाडीचा पूर्ण कलर गेलाय महत्वाचा मुद्दा असा का ही गाडी रोज रिजनरेशन मागते ती रिजनरेशन कारण मॅन्युअल नाही ती त्यांच्या शोरूमला आणून करावी लागते मे यांच्याकडे आतापर्यंत पंचवीस वेळा आलो असेल आज नाही उद्या देतो उद्या नाही परवा देतो परवा नाही तेरावा देतो आज आला आज आला तो मी भयंकर मनस आहे मी त्यांना काय बोललो तर मला माझी गाडी आहे ना व्यवस्थित करून द्या ते काय बोलले तुमचा कलर जातोय गंज लागलाय तर मी रिपेंट करून देतो मला सांगा जर वीस बावीस लाख रुपये मी दिले मी रिपेंट गाडी का घेऊ तुम्हाला मागणी अशी केली तर ती गाडीच नकोय मला जर तिच्या इंजिन मध्ये फॉल्ट आहे तिच्या बॉडीत फॉल्ट आहे सगळ्यात फॉल्ट आहे ती गाडी कशासाठी ठेवायची शोरूम का सांगतो शोरूम म्हणतो मी आम्ही तुमचं इंजिन खोलतो ते नीट करून देतो बॉडीला कलर मारून देतो मला सांगा साहेब जर आपण नवीन गाडी घेतली तर ती कलर मारून वापरायची का मग ती वापर न वापरलेली बरी ना गाडी चालत नाही मी माझे मित्र आणि ही गाडो आणून ती गाडी यांना देण्यासाठी आलेलो आहोत माझी मागणी एवढी यांनी ही गाडी घ्यावी मी दिलेले पैसे मला द्यावे जी मी गाडी वापरते त्यांनी त्यांचे पैसे कापून घ्यावेत माझी मला गाडी परत करावी पैसे परत करावी महिंद्राने सॅटेलाइट एक नॉर्म्स आहेत त्यांचे एसओपी आहे वॉरंटी टर्म हँडल करायला त्याप्रमाणे आम्ही त्यांना काम पण त्याबद्दल आपण त्यांना रिक्वेस्ट केली की रिप्लेसमेंट असेल पार्ट तर रिप्लेसमेंट करेल रिपेअर करेल रिपेअर करेल जे काय असेल काम त्यांच्याकडे ऍज पर जे काय एसओपी त्याप्रमाणे आम्ही करून द्यायला तयार वी आर सर्व्हिस प्रोव्हाइडर्स वी आर नॉट मॅन्युफॅक्चरर्स आम्ही त्यांच्यावर आहे डेफिनेटली त्यांच्यात इश्यूज आलेले आहेत आम्ही अड्रेस पण केलेले आहेत ऑलरेडी नोट पण आहे त्यांची हिस्ट्री हिस्ट्रीमध्ये ऑलरेडी नोंद पण आहे त्यांचं डिमांड किंवा त्यांचं जे काय पॉईंट आहे हे वाजवी आहे मी नाही म्हणत नाही बट ह्या कशात कसं आहे आम्हाला जे काय नॉम्स प्रमाणे जे काय दिलेलं आहे महिंद्रांनी आम्हाला जसं नॉर्म्स दिलेले आहेत त्याप्रमाणेच आम्ही करू शकतो ना त्या पलीकडे आम्ही थोडी करू शकतो काय एखादी मी त्यांच्यासाठी तेच सांगतोय त्यांना पण ही जे काही लिस्टेड एसओपी प्रमाणे माझ्याला काम करायला सांगितलेलं आहे त्याप्रमाणे मी करणार आहे आणि मी करून देणार याला बांधिल आहे मी